नमस्कार, मोनाच्या दुनियेमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की आपण स्क्रीनवरती बघतच आहात, आजची आपली रेसिपी काय होणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचा प्रसाद म्हणजेच मोदक. मोदक आज आपण उकडीचे बनवणार आहोत. उकडीचे मोदक माझ्या पद्धतीने कसे आणि कोणत्या पद्धतीने बनवायचे आपण व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. तर मी इथे कलरसाठी बीटरूटचा उपयोग केलेला आहे. मी दुसऱ्या कोणत्याही कलरचा वापर केलेला नाही. अगदी ऑर्गॅनिक ओरिजिनल मी इथे बीटचा उपयोग करून हे पिंक असे आपले उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तर चला जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला पटापट सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ, बारीक किसलेलं खोबरं, बदाम काजू पेस्ट, गूळ आणि खिसलेलं बीट घेतलेलं आहे. तर चला पहिल्यांदा आपण इथे बीटरूटला एक उकळी काढून घेऊया, म्हणजे त्याचा व्यवस्थित कलर पूर्णपणे बाहेर येईल. बस 1 ते 2 मिनिटाची ही प्रोसेस आहे आपल्याला बीटरूटचा कलर काढून घेण्यासाठी. फक्त याला एक उकळी आणून घ्यायची आहे. ठीक या पद्धतीने पटकन आपण एक बीटला उकळी आणून घेऊयात आणि लगेच कढई ठेवून त्याच्यामध्ये चाळणीच्या साहाय्याने शोधून घेऊया. आपल्याला इथे फक्त कलरसाठी पाण्याचीच गरज आहे. ठीक या पद्धतीने आपल्याला 1 ते 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ, 1 चम्मच साखर आणि 1 ते 1.5 चम्मच आपल्याला इथे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. हे 3 पदार्थ वाफलेलं पीठ बनवण्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे 3 पदार्थ टाकल्यानंतर तुम्ही उकडीचे मोदक सलग 1 ते 2 दिवस ठेवूनही खाऊ शकता, कारण ते खाताना तुम्हाला अजिबात पिठासारखे किंवा जडजड असे तोंडाला लागणार नाहीत. त्यामुळे हे 3 पदार्थ तुम्ही पहिल्यांदा वाफलेलं पीठ बनवताना हे पहिल्यांदा 3 पदार्थ टाकून घ्या. त्याच्यानंतर आपण 1 वाटी इथे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. अगदी घरगुती तांदळाचं पीठ आहे आपलं, याच्यामध्ये काहीही मिक्स नाहीये. तांदळाचं पीठ टाकून झाल्यानंतर फक्त पाणी आणि पीठ थोडंसं एकजीव करायचं आहे. अगदी हलक्या हाताने थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जास्त हलवत बसायचं नाहीये. ही प्रोसेस करताना आपल्या गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. ही प्रोसेस करून झाल्यानंतर आपण जेव्हा याच्यावरती झाकण ठेवणार त्यानंतर लगेच आपण गॅस बंद करायचा आहे. पुढील 10 मिनिटे हे पीठ असंच वाफलण्यासाठी म्हणजे स्टीम होण्यासाठी आपण हे सोडून देणार आहोत. इकडे आपलं पीठ वाफलत आहे तोपर्यंत आपण इकडे लगेच पॅन ठेवून सारण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला 1 चम्मच इथे तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे बारीक खिसलेलं खोबरं आपल्याला पहिल्यांदा पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. खोबरं किसताना एक काळजी घ्यायची आहे आपल्याला, जो पाठीमागचा ब्राऊन कलरचं त्याच्यावरचं आवरण असतं ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला सफेद भागच आपल्याला नारळाचा यूज करायचा आहे. थोडंसं हलवून घेतल्यानंतर आता आपण 1 वाटी इथे बारीक खिसलेलं गूळ घालून घेणार आहोत आणि हे पदार्थ पहिल्यांदा आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. या दोघांना आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे गूळ विरघळेल. गूळ विरघळल्यानंतर आपण पुढील पदार्थ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर चला फटाफट गूळ विरघळवण्यासाठी इथे 1-1 चम्मच आपल्याला तूपही टाकायचं आहे, कारण तूप टाकणं आपल्याला गरजेचं आहे. गूळ विरघळल्यानंतर लगेच तो पुन्हा परत कडक होतो. तो कडक लगेच होऊ नये म्हणून आपल्याला इथे तूप टाकायचं आहे. हे प्रोसेस करताना 1 ते 2 वेळा आपल्याला 1-1 चम्मच करून तूप टाकायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित नारळही भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हे आपण काजू, बदाम आणि पिस्ता याची जी पावडर बनवलेली आहे ती आणि थोडंसं चवीसाठी म्हणजे दाताखाली थोडंसं कुरकुरीतपणा म्हणजेच क्रंचीपणा येण्यासाठी आपल्याला थोडंसं इथे 1 ते 2 चम्मच पांढरे तीळ टाकायचे आहेत. परत पुन्हा हे 3 पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस करताना गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवा, जास्त फ्लेम वाढवू नका, कारण तूप लगेच आपलं जळायला सुरुवात होते. त्याच्यानंतर शेवटी लास्टला मी इथे इलायची पावडर टाकलेली आहे. बघू शकता छान सुटसुटीत आणि खमंग आपला असं सारण बनून तयार आहे. आता आपण वाफरलेलं पीठ मळून घेणार आहोत. आत्ता खरी सत्व परीक्षा आहे आपली इथे. हे वाफरलेलं पीठ आपल्याला गरम गरम फटाफट मळून घ्यायचं आहे आणि त्याचा एकदम असा लोण्यासारखा मऊ लुसलुशीत आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे इथे थोडंसं आपल्याला कष्ट करावं लागणार आहे. 5 ते 10 मिनिटे सतत आपल्याला थोडं थोडं गरम हाताला तूप लावत लावत आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. ठीक या पद्धतीने मी थोडा इथे त्याला ठोंब्यानंही कुटून घेतला होता. बघू शकता किती छान असा सॉफ्ट आपला गोळा तयार झालेला आहे.
चला तर आता आपण फटाफट, हा गरम गोळाच आहे, अजून पूर्णपणे थंड झालेला नाही, तोपर्यंत आपण आता साच्याचे मोदक बनवूया. मी हाताने मोदक बनवत नाहीये आज, त्यामुळे आज मी साच्याने कसे मोदक बनवायचे हे आपल्याला दाखवते. साचा खोलल्यानंतर तिन्ही पाकळ्यांना आपल्याला पहिल्यांदा आतून तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याला नंतर त्याची पिन लावून टाकायची आहे. मी इथे 1 ते 2 मोदक आपल्याला व्यवस्थित बनवून दाखवेन. इथेही लक्ष देऊन जरा आपण बघा. छोटासा एक लोळी तयार करायची आहे आणि आपल्याला ती साच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. लोळी टाकल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा अंदाजे जास्तही आपल्याला इथे पीठ भरायचे नाही, अंदाजाने थोडा इथे आपल्या डोक्याचा यूज करत करत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पीठ आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बोट पहिल्यांदा आपलं तुपामध्ये बुडवायचं आणि ठीक मध्यभागी बोट ठेवून व्यवस्थित ज्या त्याच्या पाकळ्या म्हणजे ज्या शिरा आहेत ना त्या साईडून प्रेस करत करत, म्हणजे बाहेरच्या साईडून म्हणजेच आपल्या साईडून बोट दाबत दाबत प्रेस करत करत आपल्याला ते पीठ व्यवस्थित गोल आकारामध्ये फिरवत फिरवत ते व्यवस्थित आपल्याला पूर्णपणे साच्यामध्ये बसवून घ्यायचं आहे. बघू शकता. आणि थोडं थोडं आपल्याला इथे लक्षही ठेवायचं आहे की कुठे जागा रिकामी तर नाही ना राहिली, नाहीतर वाफलताना आपलं मोदक फुटणार आहेत किंवा उलणार आहे. त्याच्यामुळे इथे व्यवस्थित आपल्याला पहिल्यांदा दक्षता घ्यायची आहे. हलक्या हाताने अंदाजाने आपल्याला व्यवस्थित आपल्या साईडून दाबत दाबत पीठ व्यवस्थित चारी बाजूने साच्याच्या लावून किंवा बसवून घ्यायचं आहे आणि ठीक या पद्धतीने मध्ये आपल्याला असे एक होल ठेवायचं आहे. हे होल आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता आपण इथे छोटासा सारणाचा पेढा तयार करून घेऊयात. डायरेक्ट सारण तुम्ही असं वरून सोडू नका, ते पिठाला चिपकले जाईल आतमधून आणि ते वाफलताना म्हणजेच उकडताना ते बाहेर येईल. त्यामुळे असा छोटासा एक पेढा बनवून घ्या आणि हलका हलका व्यवस्थित सरळ खाली दाबून घ्या. वाकडा तिकडा दाबायचा नाहीये, आपल्याला सरळ खाली दाबायचा आहे. आणि आता आपण हे त्याचा वरचा म्हणजेच पाठीमागचा भाग व्यवस्थित कसा सील बंद करायचा ते बघून घ्या. पूर्ण वरती तोंडापर्यंत आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. एक छोटीशी लोळी घ्या आता आणि त्याच्यावरती प्रेस करा. त्याच्यावरती प्रेस करून झाल्यानंतर ज्या शिरा आहेत ना त्याला आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने असे बाहेरच्या बाजूला असं दाबायचं आहे, प्रेस करायचं आहे. म्हणजे त्या शिरांच्या आतमधून हे आपलं पीठ जाऊन व्यवस्थित सील होतं, याची दक्षता घ्या. त्याच्यानंतर थोडंसं वरून तुपाचं बोट लावून घ्या.
ठीक या पद्धतीने अंदाजे हळूवारपणे पाठीमागचा भाग आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे हळूच पिन काढून घेऊयात. बघू शकता किती छान पद्धतीने आपला मोदक तयार आहे. कुठंही फुटलेला नाही किंवा उललेला नाही किंवा त्याला तडाही गेलेला नाही. ठीक या पद्धतीने बस ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करत करत बघा पाठीमागूनही व्यवस्थित सीलबंद झाले आहे. अगदी सेंटरपर्यंत पाकळ्या आलेल्या आहेत, शिरा आलेल्या आहेत. ठीक या पद्धतीनेच आपल्याला स्टेप बाय स्टेप पूर्णपणे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे उकडताना हे अजिबात फुटणार नाहीत किंवा उलणार नाहीत. तर चला दुसराही मोदक मी तुम्हाला इथे फटाफट बनवून दाखवते. इथे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पहिल्याच मोदकच्या प्रोसेसमध्ये जवळपास तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजलेली असावी. ठीक या पद्धतीने बस व्यवस्थित मध्यभागी होल करून घ्यायचा आहे. चारी बाजूने आपल्याला आपल्या साईडने बोट दाबत दाबत ते प्रेस करायचं आहे. एक वेळ दोन वेळ आपल्याला आतमध्येही व्यवस्थित बघायचं आहे की जागा कुठे खाली नाहीये ना. त्याच्यानंतरच आपल्याला आपण बनवलेलं सारण त्याच्यामध्ये भरायचं आहे. सारण भरताना पूर्ण वरतीपर्यंत सारण भरून घ्या, अजिबात आतमध्ये जागा ठेवू नका. आणि सील करताना ठीक या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याकडे दाबत दाबत त्याचं तोंड पूर्णपणे सील बंद करून घ्या. बघू शकता किती छान आपले कलरफुल टाईट एकदम टमटमीत आपले मोदक तयार आहेत. तर चला आता आपण याला स्टीम करून घेऊयात, म्हणजेच उकडून घेऊयात. ठेवूया त्याच्यासाठी आपण इथे त्याचं साळण उकडण्यासाठी. हे व्यवस्थित आपण ठेवून दिल्यानंतर आता आपण एक एक करून इथे व्यवस्थित संपूर्ण मोदक एकदाच ठेवून देणार आहोत. जास्त लोड घ्यायचा नाही आपल्याला इथे. ठीक या पद्धतीने आपण मोदक ठेवून दिल्यानंतर थोडंसं वरतून आता आपण तूप लावणार आहे, कारण स्टीम झाल्यानंतर एकदम चमकदार आपलं मोदक दिसतात. त्याचं हेच कारण आहे. स्टीम करायला ठेवताना आपल्याला थोडंसं वरतून तूप टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे पूर्णपणे 10 मिनिटे असं वाफलून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान पद्धतीने आपले मोदक उकडले गेलेले आहेत. पुन्हा आपण एकदा अजून पुढील 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया.
आता 5 मिनिटांनंतर थोडासा कलर आपल्याला इथे डाऊन झालेला दिसेल, पण घाबरून जाण्याची काही गरज नाही. मोदक थंड झाल्यानंतर आपोआप परत पुन्हा आपला जसा पहिला कलर होता तसा पूर्ण कलर होऊन जातो. तर चला लगेच आपण एक गरम गरम मोदक टेस्ट करून बघणार आहोत. इथे एवढं छान मोदक तयार झाल्यानंतर कुणाला दम निघणार आहे ना, त्याच्यामुळं पहिल्यांदा एक गरम मोदक आपण खाऊन बघूया. खाण्याच्या आधी आपल्याला या पद्धतीने पहिल्यांदा एक चम्मच वरतून तूप टाकायचं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट मऊ लुसलुसीत आपले मोदक तयार आहेत. बघू शकता. अशाच नवनवीन पदार्थांसाठी माझे व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन पदार्थाबरोबर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद. Thank you.